तर चला आजच्या लेक्चरमध्ये आपण सर हा क्वेश्चन सॉल्व्ह करूया. कोणत्या पद्धतीनं सर जी क्रेमर पद्धतीनं सर आपण सर हा क्वेश्चन जे आपण बोर्डवर लिहिला आहे का सर तो क्रेमर पद्धतीनं सॉल्व्ह करूया. गेलेबियन क्रेमर या महानतम शास्त्रज्ञांनी सर ही पद्धत शोधून काढली. ओके ओके सर, तर बघा आजच्या लेक्चरमध्ये आपला क्वेश्चन विचारला आहे की 3x - 4y = 10 and 4x + 3y = 5. Sir हा क्वेश्चन आपला क्रेमर पद्धतीनं सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे सर आपल्याला x आणि y ची किंमत और व्हॅल्यू सर फाइंड करायची आहे सर जी. याचा मुख्य सर काय असतो हेतू, म्हणजे सर आपला या x आणि y sir काय करायची व्हॅल्यू फाइंड करायची. कोणत्या पद्धतीनं सर जी, आपल्या क्रेमर पद्धतीनं. ओके ओके सर, तर चला सुरू करूया. 3 बघा आपण सर आपण काय लिहू बघा, कोण आहे होय, थांब थांब मी आला काय हो. तर काय बघा 3x आपण सर फर्स्ट इक्वेशन लिहू 3x plus काय बघा सॉरी -4y is equal to काय आलं 10 आलं. काय आलं सर 10 आलं. तर बघा आपण खाली लिहूया 4x + 3y is equal to sir काय बघा 5. सर आपला हा क्वेश्चन गेलेबियन क्रेमर पद्धतीनं सॉल्व्ह करायचा आहे. रिपीट मी, कोणत्या पद्धतीनं सर जी, गेलेबियन क्रेमर पद्धतीनं. ओके ओके सर, म्हणून सर आपण लिहूया d is equal to sir काय लिहू, d is equal to लिहूया आपण 3/4, 3/4 बाय पुन्हा काय सर -4/3. ओके ओके सर, इथे सर क्रिस क्रॉस मेथड म्हणजे काय सर, क्रिस क्रॉस मेथड म्हणजे सर 3 × 3 सर काय 3 × 3 इथं सर मायनस आहे, आपण सर लिहू मायनस ब्रॅकेटमध्ये -4 इंटू सर काय 4, 3 त्रिक 9 sir ji. Okay okay sir ji, plus minus minus. Okay आपण इथं प्लस मायनस मायनस लावूया आणि सर 4 4 चोक 16. उत्तर काय सर आलं इथं मोठ्या संख्येचे सर मायनस आहे म्हणून सर आलं -25. काय सर -25. आता सर आपण काढूया dx. काय sir dx is equal to आपण लिहूया सर जी -3 -3 सॉरी -4 3, नंतर सर लिहा 10 5. काय सर 10 5. आपण is equal to criss cross method -4 into sir काय 5 मायनस सर जी 3 इंटू काय sir 10. Yes or no? Yes sir. काय सर उत्तर आलं 5 चोक 20. काय सर 5 चोक 20 प्लस काय बघा 10 त्रिक 30. किती उत्तर sir 50. Yes or no? Yes sir. Sir ही आपली किंमत आली dx ची. आता सर आपण काढूया dy. तर dy is equal to आपण सर लिहूया काय सर जी 3, आपण लिहूया 3 4 पुन्हा काय सर 10 5. ओके ओके सर, कोण आहे भाई?
तात्याला बोलविले.
5 मिनिटं, 5 मिनिटं. 3 into 5, okay, 3 into 5 minus काय बघा, minus 4 into 10. Yes or no? Yes sir. काय सर बघा उत्तर आलं 5 इंटू 3 किती? 5 त्रिक 15. क्लिअर ना? Clear sir. 15 minus काय बघा 10 चौक 40. काय उत्तर येणार सर जी इथं? इथं सर उत्तर येणार बघा 25. Yes or no? दिमाग में छपरी बात आपकी. ओके सर, आता सर आपण काढूया आपल्या मेन एक्स आणि वाय ची किंमत सर जी. रिपीट मी, आपण सर काय काढूया? एक्स आणि वाय ची सर किंमत काढूया. हा या ना? हा सर. <clears throat> तर आपण लिहू बघा, आपलं काय काढायचं सर? आपलं एक्स काढायचं. ओके, तर एक्स is equal to आपण लिहूया D x by D. What is the D x? आपलं सर डी एक्स काय आलेलं आहे बघा, आपलं डी एक्स आले सर 50. काय आलं रे आपलं डी एक्स? आपलं डी एक्स आलं 50. 50 बाय काय सर? 25. किती आन्सर आलं सर याचं? एक्स is equal to आलं काय? 2. किती आलं सर? 2. क्लिअर ना? Clear sir. नंतर सर बघा आपला आन्सर काढायचंय y is equal to D y by D. तर डी वाय सर किती आलं आपल्याला? डी वाय सर आपलं आलं बघा किती? डी वाय आपलं आलं 25. तर minus 25 by 25. Sir याचा आन्सर किती येणार? याचा आन्सर सर येणार y is equal to minus 1. अरे yes or no? Yes sir. अरे बात छप रहे दिमाग में आपके? ओके सर, हमने क्या किया सबसे पहले देखो, हमने वो इक्वेशन लिया. क्या लिया? इक्वेशन लिया. वो इक्वेशन ऐसा था कि 3x minus 4y is equal to 10 and 4x plus 3y is equal to 5. अरे हाँ या ना? हाँ सर. हमने किस मेथड सॉल्व किया? The method name is a Cramer rule. काय सर? क्रेमर रूल सर आपण सॉल्व केलं. आपण सर फर्स्ट टाइम सर काय केलं? फर्स्ट इक्वेशन लिहिलं, नंतर सेकंड इक्वेशन लिहिलं आणि नंतर आपण सर डी ची किंमत काढली, डी एक्स किंमत काढली आणि डी वाय किंमत काढली. आणि सर आपण लास्ट स्टेपमध्ये काय केलं सर बघा, डी एक्स बाय डी म्हणजे सर आपल्या एक्स ची किंमत आली आणि sir y is equal to D y by D म्हणजे सर आपल्या कशाची किंमत आली सर? वाय ची किंमत आली. तर एक्स ची किंमत सर किती आली आपली? सर एक्स ची किंमत आली 2 आणि सर वाय ची किंमत आली -1. Yes or no? Yes sir. छाप दिमाग में.